जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मराठवाडा अकॅडमीच्या चॅनलमध्ये. मित्रो, जलसंपदा विभाग भरती 2023 संदर्भात अतिशय शेवटच्या क्षणी म्हणजे लास्ट डे रिव्हिजननुसार आपण TCS पॅटर्ननुसार एकदम अपडेटेड प्रश्न या ठिकाणी घेऊन आलो आहोत. या भागामध्ये जे 15 किंवा 14 प्रश्न आपण घेणार आहोत ते अतिशय मोस्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट असे क्वेश्चन घेणार आहोत, ते की परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा या दृष्टीने तयार केलेले आहेत आमच्या टीमने. त्यामुळे संपूर्ण प्रश्न तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. येणाऱ्या परीक्षेमध्ये कालवा निरीक्षक, दप्तर कारकून, मोजणीदार, त्याबरोबरच इतरही अनुरेखक व जेही पदे आहेत त्या सर्वाबद्दल महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि जलसंपदा विभागाशी रिलेटेड हे प्रश्न असल्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. तर चला जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिल्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हणतोय विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिला सिंचन आयोग कधी स्थापन करण्यात आला? मित्रो, महाराष्ट्र राज्याची स्थापना 1960ला झाली, त्याच्यानंतर पहिला सिंचन आयोग या ठिकाणी कधी स्थापन करण्यात आला आपल्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मित्रो 1962. 1962ला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा पहिला सिंचन आयोग स्थापन करण्यात आला होता. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढीलपैकी कोणत्या वर्षी पाटबंधारे विभागाचे नामकरण जलसंपदा विभाग असे करण्यात आले? बघा, पाटबंधारे विभागाचे नामकरण जलसंपदा विभाग असे केव्हा करण्यात आले आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 26 ऑक्टोबर 2004 या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे. 26 ऑक्टोबर 2004ला पाटबंधारे विभागाचं नामकरण जलसंपदा विभाग असे करण्यात आलेलं आहे. कोणीही कन्फ्यूज व्हायचं नाही, 2004 या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, संपूर्ण महाराष्ट्राला लागू होणारा पाटबंधारे अधिनियम कायदा कोणत्या वर्षी तयार करण्यात आला? बघा, संपूर्ण महाराष्ट्राला लागू होणारा पाटबंधारे अधिनियम कायदा कोणत्या वर्षी तयार करण्यात आला असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर योग्य उत्तर आहे 5 ऑगस्ट 1976ला या ठिकाणी पहिला अधिनियम तयार करण्यात आला, जो की संपूर्ण महाराष्ट्राला लागू करण्यात आला होता. त्याच्या अगोदर विविध अधिनियम होते महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याशी वेगळा, नाशिक, पुणे असे विविध भागासाठी विविध कायदे होते. मात्र संपूर्ण महाराष्ट्रासाठी 5 ऑगस्ट 1976ला लागू होणारा अधिनियम तयार करण्यात आला होता. हे देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, पुढीलपैकी कोण जलसंपदा विभागाचे मंत्री आहेत हे देखील प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये निश्चितच पाहायला मिळेल. तर यामध्ये पर्याय दिले आहेत देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, शरद पवार.
तर आपल्याला पुढीलपैकी कोण जलसंपदा विभागाचे मंत्री या ठिकाणी ओळखायचे आहेत? तर मित्रो, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जलसंपदा विभागाचे मंत्री देखील आहेत. आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्याकडेच जलसंपदा विभागाचा कार्यभार त्यांच्याकडे सोपवलेला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रामध्ये कालवा पद्धतीने सिंचन करण्याच्या उत्क्रांतीमध्ये पुढीलपैकी कोणाचा सिंहाचा वाटा आहे असं आपल्याला विचारलं आहे. महाराष्ट्रामध्ये जी कालवा सिंचन पद्धती आहे त्याच्या उत्क्रांतीमध्ये पुढीलपैकी कोणाचा वाटा किंवा कोणाचं योगदान आहे असं आपल्याला ठिकाणी विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बघा 1 आहे एस स्वामीनाथन, दुसरे आहेत सर एम विश्वेश्वरय्या, त्यानंतर 3 आहेत वसंतराव नाईक आणि चौथ्या क्रमांकाचा आहे बघा विलासराव देशमुख. तर सम विश्वेश्वरय्या या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सर एम विश्वेश्वरय्या. हे देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, सिंचन करण्याच्या उत्क्रांतीमध्ये जी कालवा पद्धत आहे त्याच्यामध्ये यांनी योगदान दिलं होतं, त्यामुळे यांना आपल्याला महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सिंचन पद्धती होत असते कालवा पद्धतीने, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि यावर जलसंपदा विभागाचा संपूर्ण कार्यभार असल्यामुळे हा प्रश्न येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न कशा प्रकारचा आहे? पाटबंधारे संशोधन विकास संचालनालय कोठे आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर हे संचालनालय या ठिकाणी पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर केंद्रीय जलशक्ती मंत्रालय या ठिकाणी 2019मध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. हे देखील खूप महत्त्वाचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालय या ठिकाणी 2019मध्ये त्याची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोण केंद्रीय जलशक्ती मंत्री आहेत आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, गजेंद्र सिंह शेखावत, ब्रिजभूषण सिंह. बरेच विद्यार्थी या ठिकाणी ब्रिजभूषण सिंह हे उत्तर टिक करण्याचा प्रयत्न करतील, मात्र ते कुस्ती महासंघाशी रिलेटेड आहे. त्यांच्या विरोधात साक्षी मलिक व पैलवान विजेंद्र सिंग यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रोटेस्ट केला होता, त्यामुळे हे उत्तर नसून याचं योग्य उत्तर आहे गजेंद्र सिंह शेखावत हे केंद्रीय जलशक्ती मंत्री आहेत, त्यांच्याकडे या विभागाचा कार्यभार आहे. हे देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण पुढीलपैकी कोणते आपल्याला विचारलेलं आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण जायकवाडी आहे का कोयना आहे, गंगापूर का सिद्धेश्वर? तर योग्य उत्तर आहे बघा कोयना जलाशय हे ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात मोठं धरण आहे कोयना. हे देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, आशिया खंडातील लेक टॅपिंगचा पहिला प्रयोग कोयना जलाशयात कोणत्या वर्षी करण्यात आला? तर कोयना जलाशयातील लेक टॅपिंगचा पहिला प्रयोग झाला होता, जो की आशिया खंडामधील पहिला प्रयोग होता आणि तो जो प्रयोग आहे 13 मार्च 1999ला या ठिकाणी करण्यात आला होता. मित्रो, हल्लीच्या 23च्या MPSC गट क मीन्स जो 17 डिसेंबरला पेपर झाला होता त्यामध्ये ॲज it is हा प्रश्न आला होता, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लेग टॅपिंगचा पहिला प्रयोग कोयना जलाशयामध्ये मार्च 1999ला या ठिकाणी करण्यात आला होता. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? खोपोली, कोयना, वैतरणा आणि वरीलपैकी नाही. तर योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे कोयना. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात मोठे धरण कोणते आपल्याला विचारलेलं आहे. तर हिराकुंड धरण आहे का भांगरा धरण आहे का सरदार सरोवर धरण आहे का टिहरी धरण आहे? तर सर्वात मोठे धरण जे आहे मित्र, सर्वात मोठा जो प्रकल्प आहे तो आहे भांगरा धरण प्रकल्प, जो की आहे सतलज नदीवर. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे जलसंपदा विभागाच्या दृष्टिकोनातून. तर मित्र या ठिकाणी खूप महत्त्वाचे आपण या ठिकाणी लिमिटेड प्रश्न होते, पण ॲज it is परीक्षेमध्ये येणारे प्रश्न होते. त्यामुळे याच्यानंतरचा जो दुसऱ्या क्रमांकाचा संभाव्य प्रश्नपत्रिका आहे ती आपण मराठी किंवा GS किंवा करंट याबद्दल घेणार आहोत आणि मोस्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चनच आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यासच व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करा. जय हिंद, वंदे मातरम.